मसाला वर्गीय तेलवर्गीय व नाविन्यपूर्ण पिकांचे मूल्यवर्धन केल्यास पारंपरिक पिकांच्या तुलनेत जास्त उत्पन्न मिळू शकते त्यामुळे अशा पिकांचे जिल्ह्यात क्षेत्र वाढावे यासाठी प्रयत्न व्हावेत त्यासाठी आवश्यक निधीची तरतूद करण्यात येईल असे अकोला जिल्हाधिकारी अजित कुंभार यांनी आज येथे सांगितले कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणेच्या आत्मा नियामक मंडळाच्या नियोजन भवनात नऊ मे रोजी आयोजित सभेत ते बोलत होते या सभेला मुख्य कार्यकारी अधिकारी बी वैष्णवी प्रकल्प संचालक डॉक्टर मुरली इंगळे जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी शंकर किरवे कृषी विस्तार विद्यावेतता डॉक्टर प्रकाश घाटोळ डॉक्टर उमेश ठाकरे डॉक्टर चैतन्य पावसे से जिल्हा व्यवस्थापक श्रीराम वाघमारे आदी उपस्थित होते शेतकऱ्यांसाठी कृषी प्रात्यक्षिके शेती शाळा शेतकरी अभ्यास दौरे तसेच शेतकरी प्रशिक्षणे आदींचा आढावाही यावेळी घेण्यात आला एमसीएन न्यूज मराठीकरिता धनराज सपकाळसह कॅमेरामन नरेंद्र वाढोणकर अकोला